श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माय बापो, चौथा अध्याय सुरू झालेला आहे. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवे ब्रवीत. हा जो योग आहे, हे शास्त्र आहे, हे मी आधी विवस्वानाला सांगितलं. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्यम, आणि विवस्वानानं आपला पुत्र म्हणून असा विवस्वान मनवे प्राह आणि मनोरिक्ष्वा म्हणून इक्ष्वाकूला सांगितलं. आता हे असं परंपरेनं प्राप्त झालेलं शास्त्र आहे, हे मी तुला सांगतो आहे. एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षी यदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. परंतु याला मी सांगून फार काळ झाला या शास्त्राला आणि त्यामुळं ते शास्त्र आता नष्ट झाले, म्हणजे त्याच्यामध्ये फार बदल झाले आणि जे त्याच्यामध्ये एवढे बदल झाले की जे पहिलं मी जे सांगितलेलं ते निघून गेलं दुसरीकडंच आणि दुसरंच अज्ञान त्याच्यात भरलं गेलं. आणि त्यामुळं मी तुला सयवायम मायातेद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोशी मे सखाचेती रहस्यम हे तदुत्तम. मग हे मी शास्त्र तुला पुनश्च सांगत आहे, कारण तू माझा सखा आहेस, तर तू माझा आवडता आहेस, म्हणून मी तुला हे शास्त्र सांगत आहे. माय बाबा, श्रीकृष्ण महाराज अर्जुनावर मायपणा करतायत, म्हणजे आईप्रमाणे सांगतायत. परंतु परमेश्वर तर संत, परमेश्वर, आई हे तीन लोक आपल्यावर खरे प्रेम करणारे जगामध्ये आपल्यावर खरे प्रेम करणारे तीन लोक आहेत. एक परमेश्वर, दुसरी संत आणि तिसरी आई. पण आपण कधीच परमेश्वराचं ऐकलं नाही, कधीही आईचं ऐकलं नाही आणि कधीही संताचं ऐकलं नाही. आपल्याला नव्हे, आपल्याला परमेश्वर कळत नाही, आपल्याला आई बी आईचं बी महत्त्व कळत नाही आणि आपल्याला प संताचं बी महत्त्व कळत नाही. आपण खालीवर गुंडी लावली की त्याला संत म्हणतो. एखाद्या जर येड्यानं खालीवर गुंडी लावल्या, एखादा माणूस जर भोंगळ फिरू लागला की त्याला आपण संत समजितो. ते संत नसतात आई बापा. संत हे म्हणजे लंगोटी धाऱ्यामध्ये संत असतो, पण हे ध्यानात ठेवा, सगळेच लंगोटी धारे संत नसतात. सगळेच भगवे कपडे घालणारे लोक, भगवे कपडे घालणाऱ्यामध्ये संत असतो, परंतु सगळेच भगळे भगवे कपडे घालणारे लोक संत नसतात, हे ध्यानात ठेवा. आणि तुम्ही सगळ्याच भगवे कपडे धारे लोकांना संत समजतात, ही तुमची मोठी चूक आहे. संत मनुष्यानाम सहस्रेषु, मनुष्या हजार माणसामध्ये एखादा संत असतो. आणि त्या संताचं लक्षण काय? तो संत संत तुकाराम सांगतात की ज्याशी अपंगिता नाही, ज्याशी धरी जो हृदय, ज्याला कोणीच नाही त्याला जो हृदय धरतो ना, तर तोच साधू ओळखावा आणि देव तेथीच जाणावा. अहो तो साधू नाही, तो प्रत्यक्ष परमेश्वराच्या प्राप्ती करून घेण्यालायक माणूस आहे तो, असं म्हणले. आणि स महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, ते म्हणते वैष्णव जंतो तेने कहिये जो पीड पराई जाणे, जो दुसऱ्याची पीडा जाणतो ना तो खरा वैष्णव आहे. नुसता टिकला लावणाऱ्याला वैष्णव म्हणता येत नाही. टिकले तर कोणी बी लावेल, आणि ते टिकला लावला की वैष्णव झाला का? अजिबात नाही. तर टिकला लावणारा वैष्णव नसतो, पण तो जो दुसऱ्याची पीडा जाणतो, वैष्णव जंतो तेने कहिये जो पीड पराई जाणे, दुसऱ्याची पीडा जो जाणतो तो खरा संत आहे. मग हे असे संत आपल्याला कळाले नाही. मग मला सांगा माय भाऊ, तुम्हाला कळाले का ज्ञानदेव ज्ञानेश्वर कळाले का? नाही. ते कळाले नसते, नाही कळाले म्हणून तुम्ही त्याला त्रास दिला, त्याच्या अन्नामध्ये तुम्ही माती टाकली आणि ते कळाले कळाले असतं तर तुमचा फायदा झाला असता. तर ते कळाले नाही. कळाले का संत तुकाराम? नाही कळाले. संत तुकारामाला म्हणजे त्याच्या गाथा पाण्यात टाकल्या आपण, नाही कळाले संत. आणि कळाले का आपल्याला येशू ख्रिस्त? येशू ख्रिस्त कळाले असते तर आपण त्याला क्रुसावर खिळे ठोकून मारलंच नसतं. मायबाबो, आपली दिव्य दृष्टी चांगली पाहिजे. आणि आपली दृष्टी ही म्हणजे कशी आहे, म्हणजे वैभवाकडे जाणारी दृष्टी आहे. जे वैभवी लोक आहेत, ज्याच्याजवळ गाडी आहे, बंगला आहे, आणि असा जो स संन्यासी म्हणतो स्वतःला, तो संन्यासी नसतो, परंतु म्हणतो स्वतःला संन्यासी, आणि तुम्ही त्याला संन्यासी समजता आणि तिथंच तुमचं चुकत आहे. आणि तिथं मग काय होतं आहे, स भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना एका लाडीच्या बाशीचा दृष्टांत दिलेला आहे.
ते काय असतो, एक माणूस असतो आणि उन्हाळा असतो आणि एक आड असतो आणि त्या आडाभोवती लहान वासराचं पिल्लू ते त्याला तहान लागते आणि ते त्या भोवती भोवती फिरत आहे. फिर फिरत असताना काय होतं आहे, फिरत असताना फिरत असताना काय होतं आहे की तो ते वासरू फिरत असताना त्याला तहान लागलेली असते, पाणी तर खोल असतंय, आता कसं, आणि वरी तर पाणी नसतंय. मग हा एक माणूस जातो, एक कपडेधारी लाल कपडेवाला, आणि तिथून जात असतो आणि तो बघतो की ह्या गायीला वासराला तहान लागली आणि ते वासरू त्या वासराला तो काय करतो, चारी पायाला धरून आडात टाकून देतो आणि ते वासरू बी मरत आहे आणि याला बी पाप लागत आहे आणि ते बी मरत आहे. मग हीच गोष्ट आहे मायबाप हो, आपले संसार त्रसित जे लोक आहेत, आपण संसार त्रसित आहेत आणि आपण संसार त्रसित लोक अशा खोट्या लोकांकडे जातो आणि ते लोक आपल्याला निस्ते पा चारी पायाला धरून विहिरीत टाकून देतात, आडात टाकून देतात. म्हणून आपल्याला संत कळायला पाहिजे, आपल्याला पर परमेश्वर कळायला पाहिजे, आपल्याला आई कळाली पाहिजे. आपल्याला आई कळत नाही, आपल्याला संत कळत नाही, आपल्याला परमेश्वर कळत नाही. पत्नी आली की आईचा आईला आपण सोडून देतो, आईचा द्वेष करायला लागतो, आईला आईची हेटाळणी करतो आपण. मग कळाली का आई? नाही कळाली. तर मायबाप हे असं आहे. त्यामुळं आपल्याला अर्जुनाला देखील परमेश्वर कळलं. श्रीकृष्ण महाराज ते तर म्हणलं हे हे कृष्ण हे माधव हे सखेती, ते त्याला म्हणत होता आजपर्यंत. आणि मग असा परमेश्वर देखील आपल्या जवळ असून आपल्याला कळत नाही, तर परमेश्वर कळायला पाहिजे. तर परमेश्वर त्याला ज्ञान देत आहेत. ते म्हणतात अर्जुन हे ज्ञान मी तुला देतो आहे. स इमं योसदेयोगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाक विवेक एवं परंपरा प्राप्त, परंपरेनं प्राप्त झालेलं जे ज्ञान आहे, एवं परंपरा प्राप्त भीमम राजर्षी सकाले नियमाचा योगो नष्ट परंतु तो योग ते ज्ञान हे नष्ट झालेलं आहे आणि ते ज्ञान मी तुला पुनश्च देतो आहे अर्जुन. आणि पण अर्जुन म्हणतो, अर्जुन तर म्हणतो देवा काय म्हणतो अर्जुन, अर्जुन म्हणतो देवा तुझा तर जन्म आजकालचा आहे ना रे, अपरम होतो जन्म परम जन्म यो स्वतः कथमेत द्विजानी आम तो माधव प्रोक्तवान ती. मग तू तुझा तर जन्म आजकालचा आहे देवा, आणि त्या विवस्वानाचा तर कव्हाचा जन्म आहे आणि तू त्याला हे ज्ञान दिलं हे कसं सांगतो मी.
कसं समजू? आणि म्हणजे ते म्हणे कथमेत तुझ्या ज्ञान तो माधव प्रोक्तवान ती तू त्याला हे ज्ञान दिलंस, हे कसं सांगू? माझ्या कानात का बिड्या आहेत का रे? काही सांगतो का रे मला? असं अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला बोलतो आहे माझा. मग हे असंच आपण संताला बोलतो. अहो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज त्या नांदेडला एका ब्राह्मणाच्या घरी गेले आणि ब्राह्मणाच्या घरी गेल्यानंतर ते म्हणले भिक्षा भिक्षा म्हणल्यानंतर तो ब्राह्मण बाहेर आला आणि तो म्हणला, अरे धट्टाकट्टा दिसतोस, धट्टाकट्टा दिसतोस आणि काम का करत नाही? ते म्हणले आम्हाला कोणी काम लावितच नाही. म्हणले मी लावतो तुला काम, सांगा म्हणले काय काम? ते म्हणले आमच्या गाईवाळा. ते म्हणले वळतो पण सोडेल हे सोडेल पर बांधेना आणि राखेल पर दोहेना. असं श्रीकृष्ण भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी त्याला सांगितलं ब्राह्मणाला. ते काय म्हणे, मी हे ह्या गाईला सोडून नेईन पण याला बांधणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला की सगळ्या जीवाला आम्ही सोडू बंधनातून, पण त्याला आम्ही कर्मबंधनात बांधणार नाही. आणि परमेश्वर कर्मबंधनात कोणालाच बांधत नसतो बाई बापू. आणि ते म्हणले आम्ही सगळ्याचं रक्षण करू पण त्याचं शोषण नाही करणार, दोहणार नाही. पण तरी तो ब्राह्मण विद्वान असून देखील त्याला परमेश्वर कळाला नाही. हेच होतंय माय बापू. आणि मग आपलं ते मोलाचं आयुष्य हे आपलं बर्बाद होत जाते. त्या ब्राह्मणाला जर स भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज कळाले असते तर त्याच्या जीवनाचं सोनं झालं असतं. अर्जुनाला जर श्रीकृष्ण महाराज कळाले असते तर त्याच्या जीवनाचं सोनं झालं असतं. पण काय विश्वरूप दाखेपर्यंत त्याच्या जीवनाचं सोनं झालं नाही. ज्यावेळेस विश्वरूप दाखिलं तेव्हापासून तो श्रीकृष्ण महाराजाला भगवान श्री परमेश्वर मानू लागला. आपलं तसंच होतं माय बाप हो. आपण खरा परमेश्वर कळत नाही आपल्याला, खरा ईश्वर कळत नाही आपल्याला, खरा संत कळत नाही, खरी आईचं महत्त्व आपल्याला वाटत नाही. आणि मग आपण हे सगळ्या गोष्टी आपल्या पुढं आलेल्या असतात पण आपण त्या गवून टाकतो. अर्जुनाला तेच झाले. अर्जुन म्हणतो देवा तू तुझा जन्म आजकालचा आहे आणि परम जन्म यो स्वतः कथमेत द्विजाने आम तो माधव पक्तवाणी ते. श्रीकृष्ण महाराजांना म्हणजे गपचीप द म्हणजे ध धीरोदात्त आवाजामध्ये त्याला उत्तर दिलं. ते म्हणले अर्जुना आजोपी सन्न वेयात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म माया. मी मी आजोपी अजन्म आहे परंतु प्रग प्रकृतीला मायाला अधिष्ठित करून मी अवतार घेत असतो. आजोपी सन्न वेयात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म माया. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते भारत अभित्थानम धर्मस्य तदात्मानम सुजाम्याम. आणि धर्माची धर्म शिकविण्यासाठी आणि साधूचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा संहार करण्यासाठी मी ह्या पृथ्वीवर येत असतो अर्जुना, अवतार धारण करत असतो. आणि काय म्हणले ते, मी प्रकृती समजिष्टाय संभव यदा यदाय धर्मचे ग्लानी भवती भारत अभित्थानम धर्मस्य तदात्मानम सुद्याम परित्राणाय साधूनाम साधूचं रक्षण करा विनाशायच दुष्टता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हां, असा मी जन्म घेत असतो अर्जुना. जन्म कर्मच मे दिव्ये मेव मेवती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेती अर्जुन. माझं दिव्य जन्मकर्म कळत नाही लोकायला आणि म्हणून ते ज्याला कळालं तर त्याला ह्या पुनश्च ह्या प प ह्या नस्वर संसारात यायची गरज नाही. जन्म कर्मच मे दिव्य मेव मेवती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म, मृत्यू झाल्यानंतर त्याला पुन्हा ह्या जन्मात येण्याची गरज नाही. माय बाबा, तर असं श्रीकृष्ण महाराजांना अतिशय उत्कृष्ट गीता ज्ञान अर्जुनाला दिलं. तर त्यातमध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की मा मला माझं जन्मकर्म ज्याला समजलं तो पुन्हा ह्या नस्वर दुःखरूप संसारात वापस येत नाही. मायबापो, परमेश्वर समजून घ्या, परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म समजून घ्या आणि पुन्हा ह्या नस्वर संसारात येऊ नका आणि दुःख भोगू नका, अशी माझी विनंती तुम्हाला आहे. आणि आणि मायबापो, दुसरी विनंती आहे की हा आपलं कोणचं देवल ऑफिशियल चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.